हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रदोष तिथी आहे. रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. उत्तरात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटानंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. उत्तरात्री दोन वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी आठ वाजून एकोणावीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असणार आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे शुक्रवार वासरे मूळ नक्षत्रे ऐंद्रयोगे कौलव करणे प्रदोष शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली सेवा ही जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ होईल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस आणि बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, अठ्ठावीस आणि ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यात उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता दिलेला नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, तीही केवळ शिवलिंगाची, घरी किंवा मंदिरात. घरी करण्यासाठी काही नियम आहेत मित्रांनो, त्याचे पालन जर आपल्याकडून होत असेल तर आपण विधिवत पंडितामार्फत घरी किंवा मंदिरात याची शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण यानंतर आपल्याला दररोज यावर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे, अन्यथा अशा अभिषेक विना ज्या मूर्त्या असतात त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी आपण निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि जर मुहूर्तच नसेल आपल्यासाठी तर आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसतो, ते केवळ वेळ मारून नेल्याचा एक हे असतो, योजना असते. कारण कुठलेही कार्य हिंदू धर्मामध्ये मुहूर्ताविना केल्या जात नाही आणि त्याविना त्याचे फळही मिळत नाही मित्रांनो.
नाही, थोडंसं जेवतात ते
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया.
काही बी तरी थोडंसं.
पंचांगशुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो प्रदोष व्रत आहे. जे शिवभक्तगण या प्रदोष व्रताचे आचरण करत असतील त्यांनी दिवसभर तिखट मिठ वर्ज्य करून फळफळांचे सेवन करावे, दूध वा दुधाच्या पदार्थांचे सेवन करावे आणि सायंकाळी सुचिरभूत होऊन प्रदोष काळामध्ये जवळच्या शिवलिंग किंवा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत रुद्राभिषेकयुक्त अशी षोडोपचार पूजा स्वतः किंवा पंडिताच्या माध्यमातून करावी मित्रांनो. त्यानंतर तेथे जमलेल्या भक्तगणांना काही प्रसाद द्यावा. पुजारी वा पुरोहित ते त्या ठिकाणी असतील, ब्राह्मण देवता असतील तर त्यांनाही काही दानधर्म करावा आणि काही गरजू गरजवंतांना देखील आपण काही दानधर्म करावा, खाण्याच्या वस्तू म्हणा किंवा इतर काही वस्तू म्हणा. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते खंडित होऊ नये, बंद पडू नये याची दक्षता घ्या, अन्यथा दोष आपल्याला लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात आपल्याला जर आपली महत्त्वाची कामे यशस्वी करायची असतील तर इतर वेळ आपल्याला निवडावा लागेल, कारण या वेळेमध्ये राहूच्या प्रभावामुळे आपली कामे अपयशी ठरण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपण आधीच ती योजना करावी मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह हा वक्री आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. हरि ओम शिवा महादेवा.